आणि सगळ्यात महत्त्वाची पहिली बातमी, मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची बातमी म्हणता येईल. मध्य रेल्वेवर 3 दिवसांचा Megablock घेण्यात येतोय. ठाण्यामध्ये 63 तासांचा तर सीएसएमटी या ठिकाणी 36 तासांचा हा Megablock असणार आहे. गुरुवारी मध्यरात्रीपासून रेल्वेवरच्या 930 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. ठाण्यामध्ये 63 तासांचा एकूण हा Megablock असणार आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मुख्य स्थानकापासून 36 तासांचा Megablock असणार आहे. आणि यामुळे मुंबईकरांची खूपच धावपळ होणार आहे. मुंबईकरांना आपलं सगळं वेळापत्रक हे या Megablock प्रमाणे सेट करावं लागणार आहे. मध्य रेल्वेवरती हा Megablock असणार आहे. महत्त्वाच्या कामासाठी हा Megablock रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. मध्य रेल्वेवर 3 दिवसांचा हा Megablock आहे आणि या मेगा ब्लॉकमुळे मुंबईकरांचे मात्र हाल होऊ शकत आहेत. ठाण्यात 63 तासांचा तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा हा Megablock असणार आहे. दरम्यान हा Megablock कसा असणार आहे ते पाहूयात. ठाण्यात 63 तासांचा विशेष ब्लॉक असेल. 31 मे रोजी रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी ते 2 जून रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत हा Megablock असणार आहे. कळवा ते Thane अप डाऊन धीम्या आणि जलद मार्गावरती हा ब्लॉक असेल. Mumbai च्या दिशेनं येणाऱ्या जलद मार्गावरील लोकल, मेल, एक्सप्रेस पर्यायी मार्गावरून धावतील. सीएसएमटीत 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. छत्रपती शिवाजी टर्मिनसमध्ये 36 तासांचा ब्लॉक असेल. 1 जून मध्यरात्री 12:30 ते 2 जून दुपारी 3:30 वाजेपर्यंत हा Megablock असणार आहे. सीएसएमटी ते भायखळा आणि सीएसएमटी ते वडाळा रोड या परिसरामध्ये हा ब्लॉक असेल. जाणाऱ्या येणाऱ्या धीम्या आणि जलद मार्गावर यार्ड मार्गिकांवरती हा ब्लॉक असणार आहे. एकूण 956 लोकल आणि 72 लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द करण्यात आल्यात. शुक्रवारी 31 मे रोजी 187 लोकल आणि 4 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द आहेत. शनिवारी 1 जून रोजी 534 लोकल आणि 37 लांब पल्ल्याच्या गाड्या जवळजवळ रद्द असणार आहेत. रविवारी 2 जून रोजी 235 लोकल आणि 31 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द असतील. यामुळे ठाण्यातल्या फलाट रुंदीकरणाचे 6 महिन्यांऐवजीचं काम हे केवळ 2.5 दिवसात पूर्ण होणार आहे.
आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आत्ता माझ्यासोबत आहेत. मनोज, आपण आत्ता पाहिलं डिटेलमध्ये की ठाण्यामध्ये आणि सीएसएमटी मध्ये हा Megablock असणार आहे. मात्र कशा पद्धतीनं मुंबईकरांनी प्लॅनिंग करणं आवश्यक आहे, कारण मुंबईकरांचं जीवनच मुळात या लाईफलाईनवरती सुरू असतं.
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर मध्य रेल्वेकडून मोठा Megablock हा घेण्यात आलेला आहे. 3 दिवसीय हा Megablock असणार आहे आणि आपण बघितलं तर काल मध्यरात्रीपासून या मेगा ब्लॉकला सुरुवात झालेली आहे आणि इकडे सर्व नागरिकांची आपण बघितलं तर तारांबळ उडालेली आहे, कारण की आपण रेल्वे सेवा ही आपण बघितलं जीवनावश्यक रेल्वे सेवा आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येने आता ही हावरा एक्सप्रेस आलेली आहे.
जी
ही हावरा एक्सप्रेस आपण बघितली तर 4 तास ही हावरा एक्सप्रेस उशिराने आलेली आहे आणि नागरिकांना मोठा त्रास झालेला आहे.
जी
आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया.
जी
सर, किती तास ही हावरा एक्सप्रेस लेट झालेली आहे आणि काय किती वाजता ही पोहोचते या ठिकाणी?
4 तास. 4 तास लेट झाले. याचा टाइम आहे 4 वाजता सकाळी आणि आज पोचली 8 वाजता. 4 तास लेट आहे.
किती किती त्रास सहन करावा लागला तुम्हाला?
त्रास तर आहे, ते ठाण्याला काम चालू आहे, त्यामुळे त्रास तर आहे आम्हाला. लेट झाले. 4 घंटा लेट.
हा, 4 घंटा.
4 घंटा लेट.
कितने बजे आती है गाडी?
4 बजे का टाइम है.
हा
जी
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर ही गाडी 4च्या दरम्यान या ठिकाणी दादर या ठिकाणी पोहोचते आणि आपण बघितलं यंदा ही आता गाडी 4 तास उशिराने आलेली आहे. म्हणजे हीच गाडी आपण बघितलं तर ही आता गाडी 8च्या दरम्यान आलेली आहे आणि या ठिकाणी मोठी नागरिकांना त्रास झालेला आहे, कारण की आपण बघू शकतो मध्य रेल्वेकडनं हा Megablock घेण्यात आलेला आहे.
जी
आपण 96 तासांचा हा Megablock आहे आणि यामध्ये आपण बघितलं 72 एक्सप्रेस या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
जी
आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया.
जी
सर, काय सांगाल, तुम्ही आता हावरा एक्सप्रेसने आलेला आहात,
हमको बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो रही है उतरने से, समझ में नहीं आ रहा कहाँ से बीच जाना, कहाँ जाना। यहाँ इतनी दिक्कत ज़्यादा हो गई है कि लाइक ये Megablock के टाइम ये रुका देना है।
किती तास उशीर झालेला आहे गाडीला?
ये गाड़ी 2 या 3 घंटे लेट चल रही है, ऊपर से यही स्टॉप कर दिया।
ओके,
ये हर गाड़ी सब लेट पे आ रहा है, हर गाड़ी लेट पे आ रहा है, हर एक कोई भी गाड़ी टाइम पे नहीं है बराबर। और भी भीटी घाट जाने वाला था, अभी दादर में रुका दिया। क्या करेगा, हम लोग को भी दिक्कत पड़ना, इतना सामान आदमी बच्चा बच्चा लेके सब क्या करूँगा, है ना ऐसा।
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर गाडी ही सीएसएमटी जाणार होती, पण गाडी ही दादरमध्ये पूर्ण खाली करण्यात आलेली आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी मांडवी एक्सप्रेस.
जी मनोज, आपण आता या सगळ्या जे प्रवासी आहेत त्यांच्याशी बोलताय, मात्र रेल्वे प्रशासनाशी आपलं कोणाशी बोलणं झालंय का, कुठल्या अधिकाऱ्यांशी आपलं बोलणं झालंय का? आणि पर्यायी मार्ग म्हणजे अशा पद्धतीचं जेव्हा आयोजन केलं जातं त्यावेळेला पर्यायी मार्ग उपलब्ध करावे लागतात, तर त्या संदर्भात सुद्धा रेल्वेने काही प्लॅनिंग केल्याचं आपल्या निदर्शनाला आलंय का?
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर रेल्वे ही विस्कळीत झालेली आहे, कारण की 3 दिवसाचा 96 तासांचा Megablock हा मध्य रेल्वेकडनं घेण्यात आलेला आहे आणि यासाठी रेल्वेकडून दिलगिरी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे, कारण की प्लॅटफॉर्मच्या रुंदी करण्यासाठी आणि विस्तारीकरणासाठी हा Megablock घेण्यात आलेला आहे आणि नागरिकांना 96 तास हा Megablock असणार आहे.
जी
त्यामुळे आपण बघितलं तर रेल्वेकडनं दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. तसेच वेगळा मार्ग नागरिकांनी हा प्रवासासाठी अवलंबावा असं देखील रेल्वेकडे सांगितलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक हे दादर स्टेशन या स्थानकावर बसलेले आहेत, कारण की मांडवी एक्सप्रेस पण आपण बघितलं तर ही 2 तास उशीर आहे, कारण की मांडवी एक्सप्रेस ही 7:20 ही दादरला येणार होती, पण आता अनाउन्समेंट करण्यात आलेली आहे की ही गाडी 9:20 येणार आहे.
जी जी
आणि या ठिकाणी सर्व मांडवी एक्सप्रेसचेच म्हणजे जे कोकणला जाणारे नागरिक आहेत ते या ठिकाणी तात्काळ बसले आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया, ते काय सांगतायत. काय सांगाल, तुमची ट्रेन कितीची होती आणि किती वाजता आता सांगितलेली आहे?
7:20ची होती सकाळी.
कोणती एक्सप्रेस तुम्ही जाणार होतात?
जी
मांडवी एक्सप्रेस.
मांडवी एक्सप्रेसनी. कितीची होती?
7:20ची.
आता काय टायमिंग सांगण्यात आलेलं आहे?
9:15.
9:15चा टायमिंग सांग,
पण अपेक्षित आहे अजून, म्हणजे कन्फर्म नाही.
अजून कन्फर्म नाहीये
नाही, ते आपल्या अपेक्षित आहे, अनाउन्समेंट होते की 9:15ला अपेक्षित आहे.
पुढे.
येईल की नाही ते गॅरंटी नाही अजून. म्हणजे टायमावर येईल असे वाटत नाही.
पण रेल्वेकडनं काल सांगण्यात आलेलं होतं की
काल नाही, आता आम्ही सकाळी आलो तर अनाउन्समेंट केली 7:15ला.
हा, म्हणजे असं काही तिकीट काढताना काही हे नाही.
नाही नाही काय नाही, काय नाही, तेव्हा काय सांगितलं.
आई, तुम्हाला किती त्रास होतो? तुम्ही या ठिकाणी बसलायत, काय सांगाल?
मला चालता येत नाही, उठता येत नाही, तर मी इथे येऊन 2 तास बसलेली आहे, तर मला खूप त्रास.
इकडे बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, मांडवी एक्सप्रेसची वाट बघत आहेत, पण अद्यापही मांडवी एक्सप्रेस 9:15ची या ठिकाणी सांगितलेली आहे, पण ती अद्यापही टायमावरती नाही असं नागरिक बोलत आहेत.
जी
आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुम्ही कुठे जाता आणि तुमची कोणती एक्सप्रेस आहे? मांडवी. कुठे चाललाय? कोकणामध्ये कुडाळला. कितीचा टायमिंग होता या ठिकाणी येण्याचा?
7:22,
आता कितीचा टायमिंग सांगितलं आहे?
9:15 एक्सपेक्टेड आहे.
तिकीट काढताना एक्सपेक्टेड आहे, अजून काय खरं टायमिंग नाहीये. मग काय किती त्रास होतो तुम्हाला?
नक्कीच आपण खूप छान पद्धतीनं सगळ्या नागरिकांशी बोलताय. मात्र मनोज, ज्या पद्धतीनं आता या सगळ्या नागरिकांची समस्या आपल्या समोर आहे, आपल्याला नागरिकांना आवाहन करावं लागेल की रेल्वेचं आत्ता पुढचं 3 दिवसातलं त्यांनी वेळापत्रक बघावं, कशा कशा गाड्या, कारण लोकलच्या खूप फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि तशा पद्धतीचं जाहीर देखील निवेदन हे रेल्वेनं जाहीर केलेलं आहे सगळ्या लोकांसाठी. त्यामुळे त्यांनी आवश्यकता आहे की खूप छान पद्धतीनं आपल्या कार्यक्रमांचं नियोजन करायला पाहिजे, कुठल्या वेळेत बाहेर पडायला पाहिजे, कुठल्या वेळेत पडलं नाही पाहिजे हे ठरवलं पाहिजे, तरच हा सगळा गोंधळ थांबवता येईल असं वाटतंय.